चणकापूर आश्रम शाळेत बालकाचा मृत्यू, मृतदेह थेट मुख्याध्यापक कार्यालयात, ग्रामस्थांचा आक्रोश. कळवण प्रकल्पातील आश्रमशाळांमध्ये घडणाऱ्या धक्कादायक घटनांना अखेर आणखी एक काळी छटा मिळाली आहे. कनाशी आश्रमशाळेतील विषबाधेची घटना ताजी असतानाच चणकापूर आश्रमशाळेत इयत्ता तिसरीत शिकणाऱ्या रोहित विलास बागुल, राहणार सरले दिगर, या बालकाचा आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार रोहित गेल्या काही दिवसांपासून आजारी होता. मात्र शाळेकडून याबाबत पालकांना कोणतीही माहिती देण्यात आली नाही, तसेच उपचारासाठीही नेण्यात आले नाही, अशी गंभीर आरोप कुटुंबियांनी केलाय. काल त्याला आजारी असल्याने पालकांकडे सोपवण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. संतप्त पालक व ग्रामस्थांनी मृतदेह थेट मुख्याध्यापक कार्यालयात आणत जबाबदार अधीक्षक, मुख्याध्यापक व शाळा प्रशासनावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. जोपर्यंत दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, असा ठाम पवित्रा त्यांनी घेतलाय. यामुळे आश्रमशाळेत प्रचंड तणाव निर्माण झालाय. घटनेची माहिती मिळताच ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. अप्पर आयुक्त दिनकर पावरा, प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश, उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र टेंभेकर, सायपो योगिता कोकाटे तसेच तहसील प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. तब्बल 3 तासांनंतर प्रशासन घटनास्थळी पोहोचल्याने ग्रामस्थांचा संताप अधिकच भडकला. अखेर अप्पर आयुक्तांनी अधीक्षक व मुख्याध्यापक यांच्या तात्काळ निलंबनाची घोषणा केली व घटनेची सखोल चौकशी होणार असल्याचे सांगितले. त्यानंतर कुटुंबियांनी मृतदेह ताब्यात घेत अभोणा ग्रामीण रुग्णालयात नेला. पोलिसात याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेनंतर आदिवासी भागातील आश्रमशाळांमधील व्यवस्थापन व प्रशासनाच्या निष्काळजीपणावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय.
आता एवढे पोरं आहेत, इथे शिक्षक नाही का? पोरं कोण सांभाळेल? पोरं कोण सांभाळेल? पण पोरं कोण सांभाळेल?
आज शासकीय आश्रमशाळा शंकापूरमध्ये माननीय अपर आयुक्त नाशिक पवार साहेब, प्रकल्प अधिकारी आणि कर्मचारी इथे आले होते आणि एक दुर्घटना असा तिसरी वर्गाच्या मुला इथे त्यांचा डेथ झालेली आहे आणि प्राथमिक अहवाल अनुषंगाने साहेबांनी मुख्याध्यापक आणि अधीक्षकच्या त्यांच्यावर त्यांना निलंबित करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे आणि आपण पोस्टमॉर्टमसाठी विद्यार्थ्यांना पाठवलेले आहेत ग्रामीण रुग्णालय अभोणाला. आणि त्यांच्या या विषयावर आपण शासनाने सखोल चौकशी करून पुढच्या दंडात्मक कार्यवाही करणार आहोत.
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, साधारण ऑगस्टपर्यंत पूर्वी रेग्युलर शिक्षक होते, रेग्युलर कर्मचारी होते, क्लास 4, त्यांच्यामुळं चालू होतं आणि ते त्यांचा संप असल्यामुळं आपल्याला 3 महिने काही मिळाले नाही. 60 दिवस चालू आहे, त्याच्यामुळं काही मिळाले नाही. पण आमच्या प्राथमिक माहितीनुसार असं वाटतं की आपण पाण्याची तपासणी केली, मी पंचायतच्या वतीने इथं फवारणीसुद्धा करून दिली डास याचं. पण हा जो आहे साधारण सर जे किचन शेड जेव्हापासून चालू झालं तेव्हापासून आमच्या सर्वच आश्रमशाळेला याचं भोगावं लागून राहील. कारण कर्मचारी रेग्युलर नाही, बाहेरचे कर्मचारी आहेत, त्यांच्या याच्यामुळं स्वयंपाकमुळं आम्हाला पूर्वी जो मिळत होता स्वयंपाक हा ताजा तिथंच मिळायला पाहिजे, शाळेवरच मिळायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि तसं करावं सर, आम्ही त्याला सांगावं. आणि शक्यतो प्रत्येक कर्मचारी, प्रत्येक सर तुमच्या.
रोहित विलास बागुल, राहणार सरले जिगर, हा चणकापूर आश्रम शाळेत इयत्ता तिसरीला होता. त्याची तब्येत शुक्रवारपासून बिघडलेली होती आणि शिक्षकांना माहिती होतं तरी शिक्षकांनी दुर्लक्ष करून आणि पाल्याला म्हणजे त्याच्या वडिलाला फोन करायला लावत होते, तरी शिक्षकांनी अध्यक्षांनी फोन कराय म्हणजे करण्यास नकार दिला. आणि काल जास्त तब्येत बिघडली आणि गावातला एक माणूस होता गुलाब महाले म्हणून, त्याच्या ताब्यात तो मुलगा दिला आणि घरी संध्याकाळी 3:30 ते 4च्या दरम्यान तो आला घरी घेऊन. आणि त्याची पहिलेच खूप तब्येत बिघडलेली होती, पण काय झालं, शिक्षकांनी दुर्लक्ष केल्यामुळं त्याची तब्येत जास्त बिघडल्यामुळे आणि खेड्यात असल्यामुळं त्याला दवाखान्यात लगेच घेता आलं नाही आणि आज सकाळी 11 साडेअकरा वाजता त्याचे निधन झालं.